ईदगाह जवळील नदीत महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. अकोल्यातील नायगाव ईदगाह जवळील नायगाव वाकापूर रस्त्यावर खानकाच्या मागे एका महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृत महिलेचे नाव ज्योती दरेकर असल्याचे समोर आले आहे आणि ती सांगवी मोहाडी येथील रहिवासी असल्याचे सांगितले जात आहे आणि त्यांचे कुटुंबाचे म्हणण्यानुसार सदर महिला मानसिक रुग्ण असल्याचे कळते. स्थानिकांनी नदीत महिलेचा मृतदेह पाहिल्यानंतर नायगाव परिसरात बातमी पसरली आणि मोठ्या संख्येने लोक ते पाहण्यासाठी गर्दी करू लागले. नदीच्या पाण्यात प्रवाह नसला तरी मृतदेह एकाच ठिकाणी तरंगत होता. ही आत्महत्या आहे की हत्या हे तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.